आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा ठाम मोर्चा. अहिल्यानगर. सामाजिक न्यायासाठी आरक्षणाच्या मागणीचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जाती आरक्षण मिळावे या मागणीसाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावली. तीन हजारहून अधिक नागरिकांचा सहभाग या आंदोलनातून दिसून आला. ऊस तोडणीच्या कामात दिवसरात्र राबणाऱ्या समाजातील कुटुंबांना आपल्या मुलांच्या भविष्यासाठी शिक्षण व नोकरीत संधी मिळावी हीच या लढ्याची खरी प्रेरणा असल्याचे उपस्थितांनी सांगितले. जोपर्यंत एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही, अशी ठाम भूमिका महिलांनी जाहीर केली. समाजातील या आंदोलनाचा आवाज शासनापर्यंत कितपत पोहोचतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
भाषेत न मांडता तर त्या शासनाच्या कानात जसं गरम तेल ओतावं आणि कानाचे पडदे फाटून ते मेंदूमध्ये घुसावं, यासाठी माझ्या बोली भाषेतून आणि मराठीतून माझे गरम तेलासारखे शब्द वापरून सांगणार आहे. आजच्या मोठ्या आंदोलनानिमित्त मी त्या राज्य शासनाला एक गोष्ट ठणकावून सांगू इच्छिते की आज आम्ही एवढे सगळे इथे एकत्रित जमा झालोय ते विनाकारण नाही. याच्या मागे फार मोठी एक महत्वाची व कायद्याची बाजू पक्की आहे. म्हणूनच होय, आदिवासी समाजातील सर्व निकष आम्ही पूर्ण करत आहोत. दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची लोकसंख्या ही सत्तर लाखांपेक्षा जास्त आहे. या देशामध्ये जेवढे राज्य आहेत त्यापैकी काही राज्यांमध्ये आम्ही एस टी आहोत, काही राज्यात आम्ही एस सी आहोत. फक्त या महाराष्ट्रातच आम्ही विजयंती का? या महाराष्ट्रातच आम्ही विजयंती का? हा कुठला न्याय आहे? देश स्वातंत्र्य झाल्यानंतर ज्या समित्या अस्तित्वात आल्या होत्या त्या सर्व समित्यांनी आमचा समावेश हा एस टी कॅटेगरीमध्ये पाचव्या क्रमांकाला केलेला आहे. नरेंद्र मोदीजींच्या नाऱ्यानुसार वन नेशन म्हणजेच एक देश, एक जात, एक संस्कृती, एक भाषा आणि एकच एस टी आरक्षण. माझी सरकारला फक्त एकच विनंती आहे की आम्हाला वेगवेगळं करू नका. आम्हाला त्या आमच्या हक्काचं एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे. जी एस टी आरक्षण लढाई आपण केली आहे, पहिलं म्हणजे आम्ही ये महाराष्ट्र में तब्बल ग्यारह साल मुख्यमंत्री रहे हमारे वसंतराव नाईक साहेब. वो वसंतराव नाईक साहेब ये शासनाकडे मागणी मांडो की मारा समाज है गोर छ, मारा समाज है गरीब छ, उन ये निकषण बेसा छ, मारे समाज एस टी आरक्षण दो. और बाद वीस वर्ष आघाडी हमारा रामराव बापू डॉक्टर.
संत रामराव बापू ई शासने कन दिल्ली रे माई जाताई गोर बंजारा समाज मागणी मागो. ई वास मागणी होती की मारे समाजना एसटी माई दाखल करो. पण ई समाज या तर प्रशासन शासन आजी તમારે હોવાતે દખલ લીધી કોણી. અરે લારે કઈક સાલેથી લડાઈ कोण लढाई તમારે આજી દાખલ લીધે કોणी. आणि आता तिसऱ्या मनक्यारो मन नाम लेवाटच उझ आदरणीय आदरणीय काशीनाथ नायक भिया. रामराव बापू हमन एकजूट करेर काम कीधो, हमन एकजूट करेर काम कीधो. आणि आदरणीय काशीनाथ नायक भिया हमार समाज संस्कृती, रीती रिवाज, रूढी, परंपरा जतन करे सारू तमेन हमें जागो करे चलेगो. अरे ई कमाई छ वो हमारे सेवा भायार कताई मन के वाटचा. अरे पैदा न वेतो मसीहा तो गोरु में सिलसिला बनी वेतो. अरे पैदा न वेतो मसीहा तो गोरु में सिलसिला बनी वेतो. अरे बेरंग रेती जमी गोरो તમારે हमारे ध्वजारो रंग गोरो कोण रेतो. अरे हम तो जनाज कंगाल हो जाते रे गोरो, जर मारे सेवा भाया सरी हीरा पैदा न वेतो, जर मारे सेवा भाया सरी हीरा पैदा न वेतो अखबार न रेतो तो हमारे संस्कृति टिकान रो. आज आपण एक काय पांडुचा एसटी आरक्षण लेवासू तमेन हमें मालूम छा की हा बंजारा समाज हा सिंधु संस्कृती आमेलेचा. हमार लताई ही सिंधु संस्कृती आमेलीचा. हमारी याडी कचा सिंधु नदी रे डायरो तो सप्त सिंधु रे पायरो समाज आर्या दामडिया दामड लगा रे मारो सेनारो नायका. अब हडप्पा रे सहज रकना जावा रे मारो सेनारो नायका. अरे जे याडी कधी शांगी कोणी कोण बस काही मारो हडप्पा. जरा अर्थ असो रस दिया की हम तन्हा वो हडप्पा संस्कृती ती लदणी लांबू लागतो आता आहे. हमारा आदिवासी बांधव काय कस मालूम छा की बंजारा समाज हे आदिवासी नाही तो मला आदिवासी बांधव म्हणके वाटत की आदिवासी बांधवांनो, आम्ही तुमच्याही आधीपासून या भारतामध्ये राहणार आहोत. आमची नाळ ही सिंधू संस्कृती आणि मोहेंजोदडोशी जुडलेली आहे. आम्ही बंजारा समाज या भारत देशाचे मूळ निवासी आहोत, हे मात्र लक्षात ठेवा.
पण लोक ज्यादा छी ध्यान रखाडो, चेतना कतरी पेटी पाटे जो देखो. आज ये गोर पटे पर सेवा भायार वंशज करंताणे महंत जितू भियाद बेटोचा. आये से वाटेरो समण घालंताणे तांडेर संख्या जरी कमी हुई तो लारेर एकोणऐंशी साले माय पेटेर जे अंगार था वो अंगार हमार पेटे में सड़क रोचा. मला इथल्या शासन प्रशासनाला सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा जो गोर बंजारा समाज या अहिल्या नगरीमध्ये आलेला आहे, याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? या मागचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की अठराशे सत्तावन्न मध्ये या देशात पहिला उठाव झाला आणि या देशातल्या इंग्रज सरकारला जे इंग्रज सरकारला जे हाकलून लावण्याची ताकद होती, गोर बंजारा समाज आणि तत्सम जातीने हाकलून लावण्याची ताकद निर्माण केली. आणि अठराशे एकाहत्तर नंतर तेरा वर्षानंतर गोर बंजारा समाज आणि एकशे अठ्ठ्याण्णव तत्सम जातीला क्रिमिनल ट्राईब म्हणून केला आणि एकोणीसशे बावन्न मध्ये क्रिमिनल निघालं तर ट्राईब शिल्लक राहिलो. सत्तेत येणाऱ्या सरकारने आणि जाणाऱ्या सरकारने खूप मोठा अन्याय, अत्याचार आमच्यावर केलेला आहे. आणि हा गोर बंजारा समाज काल मनोजदादा जरांगेंच्या गॅजेटियर नुसारच नव्हे तर महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू ज्यांच्या हाताला थरकाप येईपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारला निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यावेळेला या भोळ्या बाबड्या समाजाला जागवण्याचं काम कमी प्रमाणात झालेलं होतं, परंतु मागच्या पंचवीस वर्षामध्ये नायक काशीराज यांनी गावोगावी तांड्या तांड्यावर जाऊन समाजाला जागवण्याचं काम केलं. त्याचा परिणाम या मोर्चामध्ये होताना दिसतो आहे. आणि कारण मारी याडी मारी भेलो आज जेता भेट्या एकाच पामणी घालून भेटीचं ही आदिवासी आरक्षण शेती मोठ ओळखचं ध्यानात रखावं. ही आदिवासी आरक्षण आणि आदिवासी कत काय, आदिवासी कत एक समाज कोणी, आदिवासी कत भारत देशे सातशे पाच जातीरो समावेश. आदिवासी कत महाराष्ट्र में सत्तेचाळीस जातीरो समावेश. हैदराबाद गॅजेट और सोबत सिप्पी आणि बेरारो गॅजेट हे जर हम अभ्यास केले तो एक बात हमें दखाय मराचा की ओरे भाई आप ओरिजिनल इथल्या सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना मला सांगायचं आहे की आपण I S आणि हे या देशातली सगळ्यात अवघड परीक्षा पास होऊन या ठिकाणी येत आहात. आणि म्हणून आप ओरिजिनल या शब्दाचा अर्थ जर आम्ही बघितलं तर आदिवासी किंवा मूळ या धरतीचा, या भारतभूमीचा मालक असा त्याचा अर्थ होतो. आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सुगाणी, लंबाडी, लंबाडा आणि बंजारा ही अब ओरिजिनल ट्राईब म्हणून त्याचा उल्लेख झालेला आहे. आणि म्हणून अब ओरिजिनलचा अर्थ तो होतो. तर माझी आपल्याला या गोरपीठावरून अशा पद्धतीची विनंती करतो की आपण सरकारकडे ज्या वेळेला आज आजच्या आज ऑनलाईन आमचं निवेदन पाठवणार आहात तर आमच्या गोर बंजारा बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्रतेने आपण कळवणार आहात अशी तुमच्याकडून आशा आहे.
गोर बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं याकरिता आज अहिल्यानगरच्या या जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आमच्या गोर बंजारा समाजाने हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थिती लावली. याचा कारण आम्हाला तुमच्या माध्यमातून शासनाला सांगायचं आहे की हा बंजारा समाज स्वातंत्र्य काळापासून या देशाच्या व्यवस्थेनं या बंजारा समाजावरती जाणीवपूर्वक अन्याय केलेला आहे. या भारत देशामध्ये, या राज्यामध्ये राहणारा बंजारा समाज हा आदिवासी समाजाच्या पूर्ण निकषामध्ये मोडत असताना सुद्धा जाणीवपूर्वक या राज्याच्या, या देशाच्या व्यवस्थेनं या बंजारा समाजाला बाजूला ठेवलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व बंजारा बांधवांना मी या ठिकाणी सांगतो, हैदराबाद गॅजेटियरचा विषय काल आपण बघितलेला. काल सगळ्या लोकांना आपल्याला माहित झालेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे. परंतु या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व युवक बांधवांना, सगळ्या माझ्या समाजाच्या बांधवांना मला हे सांगायचं आहे की या कालच्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये जी नोंद सापडली आहे ही आपल्याकरिता नवीन नाही. एकोणीसशे एक पासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या गॅजेट, हैदराबाद गॅजेटमध्ये गोर बंजारा समाजाची नोंद ही आदिवासी म्हणून आहे. बंधूंनो, संपूर्ण देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज एक बोली भाषा, एक खानपान, एक संस्कृती, एक वेश, एक वेशभूषा सगळं काही असताना या देशाच्या सात राज्यामध्ये शेड्यूल ट्राईब आदिवासी सूचीमध्ये असताना या राज्याच्या, महाराष्ट्र राज्याच्या गोर बंजारा समाजावरती जाणीवपूर्वक काही लोकांनी अन्याय केलेला आहे. आज आपल्यावर राजकीय अन्याय झालेला आहे, आज आपल्यावर शैक्षणिक अन्याय झालेला आहे, आज आपल्या आपला समाज या सूचीमध्ये नसल्या कारणाने आपल्या समाजाला व्यवस्थितपणे शिक्षण मिळालं नाही. आपले सर्व मुलं बाळ शिक्षणापासून वंचित राहिले, आपले लोक शिक्षणापासून वंचित राहिले. म्हणून माझ्या या समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींच्या संस्कृतीच्या माध्यमातून आपण इतिहास कायम ठेवलेला आहे. आज प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक सणाच्या निमित्तानं माझा गोर बंजारा समाज संस्कृती गाणे संस्कृतीचे गाणे गाऊन आज मी हा इतिहास आपला लिखित नसल्यामुळे जिवंत ठेवण्याचा काम माझ्या माता बहिणींनी केलेला आहे. म्हणून आज आज अनेक निकषामध्ये आपण मोडतो आणि तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात मी आणून देतो, तुमचा अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगतो की या देशाच्या प्रत्येक नागरिकाला, या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य भेटलं, परंतु गोर बंजारा समाजाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य भेटला नाही, एकोणीसशे बावन्न ला स्वातंत्र्य भेटला. एकोणीसशे बावन्न पर्यंत गोर बंजारा समाजाला दाबून ठेवण्याचा काम या देशाच्या व्यवस्थेने केलेले होतं. तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सगळ्या राज्यांना आदेशित करून गोर बंजारा समाजाची सुटका केली होती. असे अनेक अन्याय या गोर बंजारा समाजावरती झालेले आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये सिटी सीपी अँड बेरार गॅजेट मध्ये सुद्धा हे सिद्ध झालेला होता की या देशाचा, या राज्याच्या बंजारा समाज हा मूळ आदिवासी आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारत.
सरकारचा सर्क्युलर निघालेला होता की या देशाचा बंजारा समाज हा मूळ आदिवासी आहे. असं सर्व काही असताना जाणीवपूर्वक या समाजावरती फार मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे.
Audio Jungle.